सोडून दिल्या.
मी वडलं ते काल.
हे काढलं होय तू? होय, छान काढलं की. मॅडमने सांगितलं काय?
नव्हत्या आज मॅडम आल्या शाळेत. नव्हत्या ना आल्या?
दुसऱ्या शाळेत.
होय.
वर्गात ग, वर्गात नाही म्हणा शाळेत.
तुझा पहिला दिवस कसा गेला चिमू?
चांगला.
चांगला गेला का? इकडं बघ.
शाळेत भूक लागली होती का?
होय.
जेवली का मग?
शाळेत खायला.
जेवली का? काय खाल्लं?
दुपारी.
भात होय.
खाल्ला.
बरं आहे आपलं सरकारी शाळेतला सरकारी भात खायचा सरकारी.
आणि तिथे आहे ना जिलेबी भेटलेली, जिलेबी.
काय भेटले ना?
जिलेबी.
जिलेबी.
पहिला दिवस आहे म्हणून जिलेबी.
होय.
पुस्तक भेटले का पिल्या तुला?
पुस्तक उद्या.
तू सांग बरं दिदा, इकडं बघ.
काय?
तू सांग, तुझ्या शाळेचा पहिला दिवस कसा गेला? मॅडमने काय शिकवलं? हा.
वह्या ठेवा की.
ठेवा वह्या.
दोन मॅडम आहेत त्या. तू नको पुढं पुढं करू, तुझं तुझं बघ.
तुझा अभ्यास कर ना. माझा कोणता?
इकडं बघ.
हो ह्या अंकलिपीतलं दिवाळी.
तुझं नाव सांगितलं तू मॅडमला?
शिकवलं मॅडम.
होय.
काय सांगितलं नाव तुझं?
काय सांगितलं तुझं नाव? नीट सांग.
पूर्ण नाव सांगायचं.
Ishwari Adinath Sarvade.
होय, तुला आवडली का शाळा? उद्या जायचं का मग शाळेत जायचं? आणि तू रडली वाटतं शाळेत?
नाही.
कोणतरी मला म्हणलं की रडली दीदी.
ते हसायची पण.
ह्याला कामाला ठेवलंय तिनं, बिनपगारी फुलं अधिकारी.
होय सन्या?
मध्ये मध्ये.
तुला कामाला ठेवलंय बहिणी?
तिला
काय मी त्याला लिहून देतो.
बोला पाड देशील उजडन.
ओजुडी.
ले
उजडी, ए उजडी.
ती मला लिहायला द्यायची.
दिदा, आणि तुला शाळा आवडली ना लय? होय. जाणार आहे का तू उद्या? आता रोज रोज जायचा. अभ्यास केला ना तू? हां, असाच अभ्यास करायचा काय? बरं बरं.
दीदी तर भेटली मॅडम.
आणि ह्या पेन्सिल नाही टाकायची, ह्यातनं पडन पेन्सिल. काय दप्तर फाटलं.
बॅग फाटली काय तुझी? हं, आपण नवीन आणू हा.
हे आरुष दादाचं दप्तर काय.
आरुष दादाचा आहे.
नेलं नाही त्यांना गडबडी, तसाच गेला. थोडं शिवावं लागतं ह्याला. शिस पेन्सिल बी ह्यातच टाकलं.
मला तर भीतीच वाटत होती. म्हणलं पहिला दिवस आहे, नवीन शाळा आहे, काय होतंय काय माहिती.
कोल्हापूर व्यायाम.
ते सने आहे तिला सोबत.
कोल्हापूर कुठे?
होय का? दादा येत होता का? सन्या दादा येत होता का तुझ्यापाशी?
ते दादा हा ना हाणायचा.
दुसरी मॅडम नव्हती तर रजेवर होती मॅडम.
मम्मा. ते दादा हा ना हाणायचा. मग मी म्हणलं, ताई तिच्यापाशी जाऊ नको, माझ्यापाशी बघ काय करायचं ती.
कुणाला म्हणला तू?
त्या दादाला जायचं आणि हिलाच काय डुचू डुचू करायचा. म्हणलं तिला काय डुचू डुचू नको करू, मला कर की.
हां.
पळून गेला लगेच.
होय होय का? तुझा भाऊ असं म्हणला का तुला दाद्याला?
नाही, बहिणीच्या.
माया करतोय.
दादाला माया करतो ना तुझी? तू काय म्हणते, सण्या म्हणते का दादा?
मैत्रिणी झाल्या का तुला शाळेत? मैत्रिणी झाल्या का?
झाल्या, हिला शाळेत शी लागलेली.
अरे देवा.
मग मैत्रिणी, एका मैत्रिणी पाणी आणलं.
होय, शिला गेलती तू? घरीच करून जायला काय होतंय?
गडबड पहाट आंघोळ केल्यापासून, 7 वाजल्यापासून अडकवून होत्या.
तयारी चालू होती.
आता ह्यानं आज पहाटेपासून दप्तर अडकवलंय. आता उद्यापासून 10 वाजल्या तर ते शिस पेन्सिल आणि हातातच असेल त्याच्या, खायचं ध्यानातच राहत नाही, अभ्यासाच्याच आरी पडतो. तरी अजून शाळा चालू नाही, शिकवायला चालू नाही.
दादाने काळजी घेतली ना दीदी तुझी? रोज जायचं शाळेत, हा अभ्यास करायचा, रडायचं नाही.
ते ना नंतर.
जा आता आपापलं दप्तर ठेवा आणि घरचा अभ्यास असला तर घरचा.